बच्चू कडू यांना मुंबई सत्र न्यायालयाचा दणका, 3 महिन्यांची शिक्षा, जामिनावर सुटका. माजी मंत्री आणि प्रहार जनशक्ती संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांना सत्र न्यायालयाने 3 महिन्यांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सरकारी कामात अडथळा आणि कर्मचाऱ्याला धमकावल्याप्रकरणी बच्चू कडू यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. मुंबई सत्र न्यायालयाने बच्चू कडू यांना कलम 353 सरकारी कर्मचाऱ्यावर हल्ला करणे किंवा त्याचे कर्तव्य बजावण्यापासून रोखण्यासाठी त्याच्यावर गुन्हेगारी बळाचा वापर करणे आणि 506 गुन्हेगारी धमकी अंतर्गत दोषी ठरवले आहे. विद्यमान आमदार असल्याने त्यांना हल्ला करण्याचा परवाना मिळालेला नाही, अशा शब्दात अतिरिक्त सत्र न्यायाधीश सत्यनारायण नावंदर यांनी त्यांची कानउघडणी केली आहे. उच्च न्यायालयात अपील दाखल करेपर्यंत त्यांची शिक्षा स्थगित करण्यात आलेली असून बच्चू कडू यांना 10,000चा दंड ठोठावून जामीन मंजूर करण्यात आला आहे. 16 सप्टेंबर 2018 रोजी राज्य सरकारच्या माहिती तंत्रज्ञान विभागाचे तत्कालीन संचालक आणि IAS अधिकारी प्रदीप पी यांना बच्चू कडू यांनी महापरीक्षा पोर्टल संदर्भात जाब विचारला. आपल्या 7 ते 8 साथीदारांसोबत असताना कडू यांनी संबंधित अधिकाऱ्यांना महापरीक्षा पोर्टलशी संबंधित तक्रारी घेऊन त्वरित अहवाल देण्याची मागणी केली. तसेच त्यांना आयपॅडने मारेन अशी धमकी दिली. आता 7 वर्षानंतर या प्रकरणी न्यायालयाने निकाल दिला आहे. न्यायालयाने कडू यांना सरकारी कर्मचाऱ्यांवर हल्ला करणे किंवा त्यांचे कर्तव्य बजावण्यापासून रोखण्यासाठी गुन्हेगारी बळाचा वापर करणे आणि धमकावणे या आरोपान्वये दोषी ठरवलेलं आहे. तर हेतुतः अपमान करण्याच्या आरोपातून त्यांची निर्दोष सुटका करण्यात आली. माजी आमदार बच्चू कडू यांना तक्रारदार IAS अधिकाऱ्याला मारहाण केली नव्हती आणि केवळ आयपॉडने हावभाव केला होता, परंतु धमकीचा हावभाव हा गुन्हेगारी शक्तीचा वापर होण्याची भीती निर्माण करण्यासाठी पुरेसा होतो असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलेलं आहे.
परीक्षा घोटाळा झाला. महाराष्ट्रभर सगळ्या इकडे मास कॉपी होत होती. कुठल्याही सुविधा सेंटरवर नव्हत्या. प्रचंड मेहनतीनं अभ्यास करून शेतकरी शेतमजुरांचे पोरं पुण्याला येऊन विविध प्रकारचे क्लास लावून पैसे खर्च करत आहे, परंतु नेमका परीक्षेतच घोटाळा असल्यामुळं मेहनतीला काही उरलेलं नव्हतं. सरळ सरळ सगळ्या इकडे जो पैसे देईन त्याचाच मुलगा नोकरीवर लागत होती, अशी व्यवस्था होती. खटले चालून त्याच्या तुमच्या विरोधात निकाल लावला जाईल काय, अशाही प्रकारची भीती दाखवल्या जात आहे. परंतु आम्ही हटणार नाही. शेवटपर्यंत सामान्य माणसाचा हा लढा बच्चू कडू चालू ठेवेल. वरच्या कोर्टात लगेच जाऊ आणि न्यायाची अपेक्षा करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.